नमस्कार, शेतकरी माझा या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे तसेच महिला भगिनींचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविका भरती दोन हजार चोवीस, एकूण पदे चौदा हजार सहाशे नव्वद, बारावी उत्तीर्ण महिलांना सुवर्ण संधी. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यामधील जिल्हा परिषद अंतर्गत ग्रामीण आदिवासी नागरी प्रक प्रकल्पामधील कार्यरत असणाऱ्या एकूण चौदा हजार सहाशे नव्वद अंगणवाडी मदतनीसांच्या रिक्त पदांची भरती सुरू झालेली आहे. महिला आणि बाल विकास विभागामार्फत दिलेल्या आदेशानुसार या पदांकरता भरती केली जाणार आहे. अंगणवाडी मदतनीसांची जागा भरण्यासाठी एकतीस ऑगस्टपर्यंत मुदत देण्यात आली आहे. या भरती प्रक्रियेकरता कालबद्ध कार्यक्रमासह राज्यातील सर्व जिल्हा परिषद अंगणवाडीच्या मदतीने या पदाकरता संबंधित बाल विकास प्रकल्प ग्रामीण आदिवासी नागरिककडून स्थानिक स्तरावर जाहिरात दिल्या गेल्या आहेत. पात्रता बारावी पास, वयोमर्यादा अठरा ते पस्तीस वर्ष दरम्यान असावे व विधवा असलेल्या महिलांना चाळीस वर्षे वय असणार आहे. इच्छुक महिला उमेदवारांनी जाहिरातीमध्ये विहित केलेल्या मुदतीस संबंधित बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्या कार्यालयात अर्ज सादर करण्याचे आवाहन आयुक्त पगार यांनी केलेले आहे.